नमस्कार, मी क्षितिजा आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज डेट आहे 26 मे. 26 मेला माझ्या लहान भावाचा बड्डे असतो आहे आणि सोबतच मम्मी डॅडींची ॲनिव्हर्सरी, म्हणजे ॲनिव्हर्सरी दिवशीच हा जन्मला आहे. पण मोस्टली याच्या बड्डेला जास्त प्रायोरिटी दिली जाते आणि ते दोघं पण नंतर बसतील बड्डे सेलिब्रेशनला, पण पहिला आम्ही त्याचं केक कटिंग किंवा औक्षण वगैरे आहे तर ते करून घेतो. म्हणून मला वाटतं की दोन व्यक्तींचा बड्डे असेल किंवा ॲनिव्हर्सरी आणि बड्डे असेल तर ते एकत्र नको यायला, कारण मग एकाला जास्त प्रायोरिटी जे लहान असतं त्याला मिळते आणि एकाकडे दुर्लक्ष होतं आहे. तर त्यामुळे गिरीश आणि राशीचा पण बड्डे ना 23 ऑक्टोबरला राशीचा आहे आणि 29 ऑक्टोबरला गिरीजाचा आहे. मग त्यावेळी आमचं पण सगळ्यांचं चाललं होतं की दोघींचा सेम बर्थडेट असावी आणि 23चं 29पर्यंत आपण वेट करूयात म्हणून. बट मला नव्हतं तसं करायचं, कारण ज्यावेळी त्यानंतर मोठ्या होतील आणि शिक्षणासाठी असेल किंवा लग्न झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी शिफ्ट होतील आणि एकाच दिवशी जर दोघींचा पण बड्डे आला तर मला खूप गोंधळून व्हायला जाईल, कारण दोघींचा बड्डे अटेंड करणं माझ्यासाठी तितकीच मोठी प्रायोरिटी आहे. आणि मग या दोघांचं पण औक्षण केलं. ॲनिव्हर्सरी 29 इयर्स कंप्लीट झाल्यात मम्मी डॅडींच्या ॲनिव्हर्सरीला, 29 वर्ष आणि 30वं लागलं आहे. पुढच्या वर्षी 30th anniversary आहे. तर आम्हाला सध्या माझ्या हेल्थ कंडिशन्समुळे काहीच आम्हाला मोठं असं काही करता आलं नाही किंवा प्लॅनिंग, कारण तुम्ही बघू शकता मी आहे अशी बेडवरून झोपले होते तिकडे गेल्यापासून. तर आहे अशी मी रेडी झाली आहे, श्रग जस्ट फक्त घेतला आहे आणि birthday celebration जे आहे तर ते आम्ही चालू केलं आहे.
No. No. Good girl.
शाबास वगैरे.
कापा.
कापू काय? कापू काय?
Happy birthday
Happy
to you. Happy birthday to you. Happy birthday to
Happy birthday to you. May God.
सोडा बा. सोडा मम्मीला द्या. आणि
I, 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 I.
पोर. शान पोर तुझं.
गिरिजा.
एक मिनिट हा, इकडे बघ kshitija.
Girija इकडे बघ. अंकल बघ.
बस.
राज हो तुझा.
खंडाला द्या. हा, गिरजाला द्या. केक खावा. शाबास. छान छान आहे.
मस्त आहे.
छान छान आहे वगैरे. छान छान आहे वगैरे.
बरं, राहू दे, राहू दे आता. राहू दे, राहू दे.
हा, थोडं थोडं घे की.
थोडा थोडा घे वगैरे.
तुम्ही पण बसा.
हा, बसा नाही म्हणजे उभा राहू घ्या, एक उभा राहून घ्या नुसतं लावतो
थांबा, बसा जरा, केक भरवतो.
जरा नाही, आधी उभा त्याला काढू घ्या. आकाशला हे कर, त्याला घे, नुसतंच लावतो त्याला.
खंडी.
ते फोटो दे की मग तुझ्याकडे.
द्या अंकल, मी घेते. एक काहीतरी दे मला.
हा, चला आता, हा, बसून घ्या.
बघा इकडं, आ आ, इकडं बघ ग. इकडं बघायला फोन गरम होतोय.
हा, बघ.
गिरजा आ केल्या, गिरजीने मोठा मोठा आ केलाय.
गिरजिला की का?
हम्म.
गिरजिला.
गिरजाला पहिला द्या.
गिरजाचा फोटो घ्या.
हा.
गिरजाचा फोटो घ्या की. हा, घ्या.
हे बघा पहिला.
व्हिडिओ बस घ्या तुझे.
ए, तिथे नुसतं उभा राहिला.
व्हिडिओ बस सोडा.
बंद करू?
हा.
हा, कर बंद.
Birthday celebration आम्ही गावीच केलं होतं, कारण मला हेल्थ इश्यूज होते, त्यामुळे मी गावीच गेले होते. मग आकाश पण 3-4 दिवस सुट्टीसाठी आला आहे, तो इथे नसतो. तर मग आम्ही गावीच बड्डे सेलिब्रेट केला. आणि लेफ्ट साईडला जे आहे तर तो माझा छोटा अंकल आहे आणि राईट साईडला जे दिसत आहेत तर ते आमच्या अण्णा अर्थातच आजोबा आहेत. तर बड्डे झाल्यानंतर जे काही मॅन्डेटरी पोजेस असतात तर ते सगळं फोटो क्लिकिंग वगैरे सगळ्यांचं चालू झालं. तर या दोघांनी आपले आपले फोटोज काढून घेतले. त्यानंतर कंप्लीट फॅमिलीचा फोटो होता आणि माझी काही कंडिशन नव्हती तिकडे उभे राहून जास्त फोटोज काढायची.
बरोबर टायमिंगमध्ये आलाय.
या, राहू दे.
आणि त्यानंतर ॲज युजल लेट एंट्री झाली आमच्या मिस्टर.
कटिंग करून घ्या आता.
तर बऱ्याच दिवसांपासून तुम्ही हेल्थचे अपडेट्स मागताय, तर हेल्थ अगदी ठीकही नाही आहे आणि अगदी डाऊनही नाही आहे, कारण ऑलमोस्ट आता 9th month आणि लास्ट वीक, लास्ट 1-2 वीक्स आहेत आणि त्यामुळे थोडीशी रेस्ट मला सजेस्ट केली आहे आणि त्यामुळे बेड रेस्टवरतीच आहे. जे काय अपडेट्स असतील हेल्थशी रिलेटेड, बेबीशी रिलेटेड, तर ते मी नक्कीच तुमच्यासोबत लवकरात लवकर जे असेल तर ते मी शेअर करेन. तर त्यासाठी व्लॉग्स कंटिन्यू पाहत राहा आणि व्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.